या सर्व परिस्थितीचा शेवट जर बघितला तर तो शिक्षण आहे. जोपर्यंत आपले विद्यार्थी शिकणार नाहीत तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार नाही. शासन मदत करेल आपल्याला, शासन बऱ्यापैकी मदत करेल, तुम्हाला भौतिक सुविधा पुरवण्याचा प्रयत्न करेल, पण खऱ्या अर्थानं जर विकास करायचा असेल, खऱ्या अर्थानं बदलायचं असेल तर शिक्षण महत्त्वाचं आहे. आणि शिक्षण हे आपल्याला बऱ्याच पद्धतीने, चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे. फक्त तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं किंवा त्या टीमने तुमच्यापर्यंत पोहोचायचं. इथं मी पाहतो, मागच्या उन्हाळ्यामध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळपास आर्णी तालुका आणि दिग्रस तालुका या काही तालुक्यामधले विद्यार्थी, जवळपास 40 ते 50 विद्यार्थी आपण एनरोल केलेले आहेत. ते विद्यार्थी ॲडमिशन दिलेले आहेत. आता तुमचं जे म्हणणं आहे, छोटे छोटे विद्यार्थी आहेत, तर आजूबाजूच्या अंगणवाड्यामध्ये, बालवाड्यामध्ये हे तुम्ही टाकू शकता. जे वर्ष वय 5च्या वरती आहेत, 6च्या आसपास आहेत, त्या विद्यार्थ्यांना डिसेंबरपर्यंत जो विद्यार्थी असेल त्यांना आपण 100% आश्रमशाळेमध्ये प्रवेश देऊ शकतो. आणि हे जे तुमचं म्हणणं आहे की बा या विद्यार्थ्याची काळजी कोण घेईल, तर त्या काळजी घेण्यासाठी स्पेशली आपण स्टाफ नेमलेला आहे. त्या विद्यार्थ्यांना आपण तशा पद्धतीच्या फॅसिलिटी सुद्धा देतो. इव्हन त्यांच्या कपडे धुण्यापासून, जेवणापासून, रात्री झोपण्यापासून, आरोग्यापर्यंत सर्व काळजी आपण घेतो. पूर्वीची परिस्थिती कदाचित वेगळी असेल, पण आताची जी परिस्थिती आहे ती 100% या विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या आणि शिक्षणाच्या दृष्टीने योग्य आहे आणि त्या पद्धतीने सर्वजण काम करतात. तर आम्हाला आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. तुम्ही जर हे विद्यार्थी घरी न ठेवता आश्रमशाळेमध्ये किंवा शाळेसाठी, शिक्षणासाठी पाठवले तर 100% ही परिस्थिती बदलू शकते. आज हे पोरं आज तुमच्या आजूबाजूला फिरतायत आणि तुम्ही जे जीवन जगताय ते जीवन परत यांना सुद्धा जगावं लागतं. तसं न होता या लेकरांना तुम्ही शाळेत टाका, शाळेत रेग्युलरली जाऊ द्या, 100% यांची परिस्थिती बदलेल. आणि त्यासाठी 100% मदत करेल. सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण स्वतंत्ररित्या, बबन भाऊच्या मार्गदर्शनाखाली आपण एक टीम आपण इथे पाठवूया. जे विद्यार्थी शाळेत रेग्युलर जात नसेल अशांची यादी तयार करूया. ज्यांचे आधार कार्ड काढलेलं आहे त्यांची एक स्वतंत्र यादी तयार करूया. त्या विद्यार्थ्यांना आधार कार्डच्या अनुषंगाने तो विद्यार्थी ज्या वयाचा असेल, ज्या वर्गात बसेल त्या वर्गात आपण त्यांना प्रवेश देऊया. विशेष तुम्ही म्हणत असाल इंग्रजी माध्यमाच्या ह्याच्यात प्रवेश द्यायचा असेल तर तो सुद्धा आपण प्रयत्न करूया आणि इंग्रजी माध्यमामध्ये सुद्धा त्यांना प्रवेश देता येईल. तर या सर्व गोष्टी करता येईल, पण त्याच्यासाठी तुमचा पुढाकार घेणं आवश्यक आहे. हे जे घरी राहणारे विद्यार्थी आहेत त्यांना शाळेत पाठवणं अत्यंत गरजेचं आहे. या